प्रश्न आपल्या समोर निर्माण झालेला. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय विषय ज्याचा उल्लेख हरिभाईंनी केला, घेर येणारा अन्य पोटेज महत्व नाही. आम्ही बापूसाहेब माझ्याजवळ आहेत, अनेक शहरांमध्ये आम्ही कार्यक्रम केले, कृष्णा सर सुद्धा त्याला साक्षीदार आहेत. मी असं म्हणतो की विविध शहर ग्राम गुजर मंचामध्ये जेवढे सदस्य आहेत त्यांनाही कदाचित अनुभव असतील. खूप चांगले नोकरी, चांगले पॅकेज असणारे आपले मुलं आहेत, परंतु शहरांमध्येच राहणाऱ्या ज्या मुलांनी माझ्याजवळ खंत व्यक्त केली ती मी तुम्हाला सांगू इच्छितो की ते शहरात राहणारे काही मुलं अक्षरशः खंत व्यक्तात की भाई गामती जर गहूचो गावानं बंद आहे का ना तो काही कोण हमारो पाहिजे होता. पुण्या मुंबईला आठ आठ ट्रॅव्हल जायला लागल्या, भाजी पाठवायला लागलो आपण. एक प्रसंग तर असा आहे की आठ दिवसाचं दूध पाठवायला लागलो आपण, दोन दोन लिटर ते बाटला फ्रीज में मुकी देवा ना, सोमवार तो रविवार नाम लखी देवानु, बरोबर आठवी दाडे कोई तो बी जात ती नाते मोकले देवा. मग मी त्या मुलांना साहजिक विचारलं की तुम्हाला जर एवढा त्रास होत असेल, तुम्हाला जर परवडत नसेल तर तुम्ही शहरांमध्ये का राहता रे बाबांनो? तेच पोरं मला उत्तर देतात की आप्पा हे कळले, लगन थतू नाही त्या लुगी परत आईस नाही. मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. वीस वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी जे लोक शहरांमध्ये गेले त्याची कारणं वेगळी होती. दोन दोन तीन तीन चार चार भाऊ होते, भांडण भांडू आजू जोय नाही म्हणून तुझ्या बाहेर एक नाही अरे आधी. पण आज परिस्थिती तेवी नाही म्हणे, आज एकच मुन्नोन मुन्नी आणि मुन्नानु लगन थतू नाही म्हणून तिने शहर नोकरी वाजता मोकले देवानु, तिना कुडापा अलग आणि आई मुन्नीने वाजता नोकर वालो. हा विरोधाभास आपणच तयार करतो. मित्रांनो, अनेक उदाहरणं आले, अनेक अनुभव शहरातल्या या गावांमध्ये, या परिसरामध्ये जेव्हा या मीटिंगच्या जागृतीसाठी आम्ही फिरत होतो, बापूसाहेब एका गावामध्ये असा अनुभव आला की गावातले लोक बसले, अशीच आम्ही सांगितलं की बुवा समाजाची मीटिंग ठेवली आपण, एकत्र या, या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. एक तरुण उठला, भाई તમે જે કહી રહ્યા એકદમ બરોબર है કે આ જેટલા દેખા રહ્યા કે શંભર સવ્વાસો લોકો એટલું જ અમારું ગામ હે. હું બત્તીસ વર્ષ થઈ ગયેલી, દસ એકર હું ખેતી ખેડૂત, મારાથી સારી ખેતી કોઈ કરી નહીં શકતું, પણ આ જેટલા પટેલા હે ના કે એ જ મારી સગાઈ થવા દેતા નહીં. मित्रांनो, आपल्याला आज जरी ह्या गोष्टीचा हसू येत असेल तरी समाज म्हणून आपण विचार केला पाहिजे की.